नमस्कार. आज आपण बोलणार आहोत प्रेमाबद्दल, पण जरा वेगळ्या अँगलने.
हो, म्हणजे 1990च्या दशकातलं प्रेम आणि आजचं आपलं हे डिजिटल युगातलं प्रेम, काय फरक आहे यात?
बरोबर. म्हणजे 90च्या दशकात जे नातं असायचं, पत्र, लिमिटेड फोन कॉल्स, प्रत्यक्ष भेटणं, यावर सगळा भर.
अगदी. आणि आज सगळं कसं फास्ट, इन्स्टंट, सोशल मीडियाभोवती फिरणारं.
आणि मग तो प्रश्न येतोच की तेव्हाचं प्रेम जास्त खरं होतं का जास्त टिकाऊ? आपल्याकडे काही सोर्सेस आहेत जे याची तुलना करतात.
हो, आणि याच सोर्सेसच्या आधारावर आपण आज जरा खोलवर बोलूया. म्हणजे हे बदल कसे घडले, कम्युनिकेशन कसं बदललं, कमिटमेंट.
अगदी. प्रेम व्यक्त करण्याच्या पद्धती, विश्वास, अगदी ब्रेकअप सुद्धा. सुरुवात कम्युनिकेशननेच करूया का?
नक्कीच. 90चा दशक म्हटलं की पत्र आठवतात, लँडलाईन आठवतात.
हो ना. आणि ते वाट बघणं, उत्तरासाठी थांबणं, त्यात एक वेगळीच, काय म्हणतात त्याला, उत्सुकता होती.
बरोबर. आणि कदाचित त्यामुळं शब्दांना जास्त वजन होतं, कारण बोलायला चान्स कमी मिळायचे, विचार करून बोलावं लागायचं.
हे खरंय. आता इन्स्टंट मेसेजिंग आहे, म्हणजे सतत कनेक्शन, स्पीड तर खूप वाढलाय, पण यामुळे संवादातली जी डेप्थ असते ती कमी झाली असं वाटतं का?
हाच महत्वाचा मुद्दा आहे बघ. म्हणजे वेग वाढला, पण विचार करायला, समजून घ्यायला वेळ कमी झाला. एका अभ्यासात असं पण म्हटलंय की डिजिटल संवादामुळे गैरसमज वाढतात, कारण चेहऱ्यावरचे भाव, आवाजातला सूर हे काहीच नसतं.
हो, म्हणजे सगळं टेक्स्टवर.
अगदी. त्यामुळे नात्यात एक प्रकारचा उथळपणा येऊ शकतो सहज. प्रयत्न कमी लागतात असं वाटतं आणि सतत काहीतरी दुसरं लक्ष विचलित करत असतं.
आणि हाच मुद्दा मग थेट येतो वचनबद्धतेवर, म्हणजे कमिटमेंटवर. पूर्वी नातं टिकवण्यासाठी जास्त एफर्ट्स घेतले जायचे असं काही नोंदी सांगतात.
हो, तेव्हा अडचणी आल्या तरी लोक बोलायचे, मार्ग काढायचे, नातं निभावणं हे जास्त महत्वाचं वाटायचं. आजकाल कसं झालंय, अरे माझ्यासाठी अजून चांगले ऑप्शन्स आहेत, ही भावना जास्त दिसते, खास करून डेटिंग ॲप्समुळे.
खरंय, थोडं काय बिनसलं की लगेच.
की लगेच बाहेर पडायचा विचार येतो. पेशन्स कमी झालाय आणि अपेक्षा वाढल्यात. मग प्रश्न येतो की कमिटमेंटची जागा सोयीने घेतलीये का?
आणि प्रेम व्यक्त करण्याच्या पद्धती, 90sच्या दशकात कसं लहान सहान गोष्टी, एखादं फूल, आवडत्या गाण्याची कॅसेट रेकॉर्ड करून देणं.
हो, त्या पर्सनल वाटायच्या खूप.
आणि आज सगळं सोशल मीडियावर, मोठमोठी गिफ्ट्स, रोमॅन्टिक वेकेशनचे फोटो, एकदम जाहीर प्रदर्शन.
हे इंटरेस्टिंग आहे. म्हणजे एका सोर्समध्ये म्हटलंय की हे सोशल मीडियावरचं जे प्रदर्शन आहे ना, ते अनेकदा इतरांना दाखवण्यासाठी जास्त असतं, लाईकसाठी.
म्हणजे दिखावा.
नेहमीच नाही, पण शक्यता असते.
म्हणजे प्रेम आजही व्यक्त होतंच, पण त्यामागची भावना 100% खरी आहे की फक्त जगाला दाखवण्यासाठी आहे, हे ओळखणं कधीकधी कठीण होतं. प्रायव्हसीची कन्सेप्टच बदलून गेली आहे.
आणि ह्याच प्रायव्हसीवरून विश्वासाचा मुद्दा येतो. म्हणजे पूर्वी एकमेकांचे फोन चेक करणं किंवा लोकेशन ट्रॅक करणं हे शक्यच नव्हतं.
बरोबर.
मग तेव्हा विश्वास ठेवणं जास्त सोपं होतं का?
टेक्निकली बोलायचं तर हो, कारण समोरच्यावर लक्ष ठेवायचे मार्गच कमी होते. त्यामुळे विश्वास ठेवावा लागायचा. गरजेचं होतं ते. आज टेक्नॉलॉजीमुळे सतत कनेक्टेड राहता येतं, पण यामुळेच असुरक्षितता आणि संशय वाढलाय असं काही सोर्स सांगतात.
अच्छा, म्हणजे ऑनलाईन का आहेस, कोणाशी बोलतोय?
अगदी. हे प्रश्न, यातून येणारा स्ट्रेस अनेक नात्यांमध्ये दिसतोय आजकाल.
याचा अर्थ सोशल मीडियाचा प्रभाव फक्त प्रेम दाखवण्यापुरता नाहीये, तर तो आपल्या अपेक्षांना पण परिणाम करतोय.
नक्कीच. पूर्वी कसं कुटुंब, मित्र, फार फार तर सिनेमे, यातून प्रेमाच्या कल्पना बनायच्या.
हो.
आता इन्फ्लुएन्सर्स आहेत. सोशल मीडियाचं ते परफेक्ट फिल्टर केलेलं प्रेम आहे. ते बघून आपल्या नात्यांबद्दल अवास्तव अपेक्षा तयार होतात.
म्हणजे स्वतःच्या नात्याबद्दल कमीपणा वाटू शकतो.
अगदी. एका सर्वेमध्ये तर असंही म्हटलंय की यामुळे नात्यातलं समाधान कमी होतं. नातं कसं आहे यापेक्षा ते कसं दिसतंय हे जास्त महत्त्वाचं वाटायला लागतं.
बापरे. आणि मग शेवटचा मुद्दा, ब्रेकअप्स. पूर्वी ते जास्त त्रासदायक असले तरी खाजगी असायचे. लोक स्वतःला वेळ द्यायचे सावरायला. आजकाल मेसेजवर ब्रेकअप होतात आणि लोक लगेच मूव्ह ऑन झाल्यासारखं दाखवतात सोशल मीडियावर. पण हे खरं असतं का?
इथेच तर गंमत आहे. म्हणजे ब्रेकअप आजही तितकेच दुःख देतात, पण सोशल मीडियावर स्ट्रॉंग दिसायचं प्रेशर इतकं असतं
की भावना दाबल्या जातात.
हो, मूव्ह ऑन झाल्याचा दिखावा करावा लागतो. पण आतून ती जखम भरायला वेळ तर लागतोच. फक्त ती प्रोसेस आता जास्त एकटेपणात पार पाडावी लागते असं वाटतं.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की प्रेम अनुभवण्याच्या आणि व्यक्त करण्याच्या पद्धतींमध्ये खूप बदल झालाय.
निश्चितच. 90च्या दशकात संयम, प्रयत्न, खाजगीपणा याला महत्त्व होतं. आज वेग, डिजिटलायझेशन आणि कधीकधी दिखाव्याला महत्त्व मिळताना दिसतं.
पण तुमच्या मते किंवा आपल्या सोर्सेसनुसार प्रेमाचा जो मूळ गाभा आहे तो बदललाय का?
नाही, मला वाटतं तो अजूनही तोच आहे. म्हणजे जोडलं जाणं, विश्वास, काळजी घेणं या बेसिक गरजा आजही तशाच आहेत, माध्यम कोणतंही असो.
म्हणजे प्रेम खरंच बदललंय म्हणायचे की फक्त ते व्यक्त करण्याचे मार्ग विकसित झाले आहेत?
हाच मोठा प्रश्न आहे. वेग विरुद्ध खोली, सोय विरुद्ध वचनबद्धता. आज कशाला जास्त महत्त्व दिलं जातंय?
आणि याच प्रश्नावर आपण आपल्या श्रोत्यांना विचार करायला सोडून देऊया.
हो, काळ बदलला, प्रेमाची रूपं बदलली, पण आजच्या या जगात प्रत्येकासाठी खरं प्रेम म्हणजे नेमकं काय असू शकतं याचा विचार करायला हवा.